महाराष्ट्राची क्रश प्राजक्ता माळी सोशल मीडियावर काही ना काही कारणामुळे चर्चेत असते, पण आता ती चर्चेत आहे त्याचं कारण काहीतरी वेगळंच आहे. प्राजक्ताचं एक स्वप्न पूर्ण झालं. प्राजक्ताने कर्जत येथे स्वतःचं Farmhouse बांधलं असून सोशल मीडियावर फार्महाऊसची पहिली झलक तिने शेअर केली. तिचं Farmhouse कसं आहे पाहूया. सोबत तिने खास पोस्टही लिहिली. ती म्हणते, स्वप्न साकार, happy owner of my dream farmhouse. डोंगराच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात घर पाहिजे एवढीच अट होती. अगदी मनासारखं घर मिळालं. #कर्जत. नाव असणार आहे प्राजक्त कुंज. प्राजक्त त्रयी पूर्ण. खानदानातील सर्वात सुंदर प्रॉपर्टी, खानदानातल्या सर्वात मोठ्या कर्जासहित. फेडू, फक्त तुमचा आशीर्वाद राहू द्या. प्राजक्ताच्या या सुंदर फार्म हाऊसने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. हे फोटो शेअर केल्यावर कमेंट्समध्ये तिचे चाहते आणि सेलिब्रिटी मित्रांनी तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. प्राजक्त प्रभा हे कवितांचं पुस्तक, प्राजक्त राज हा दागिन्यांचा ब्रँड आणि आता घरालाही तिने प्राजक्त कुंज असं नाव दिलंय. तिने घराला दिलेलं हे नाव सगळ्यांनाच पसंत पडलंय. राजश्री मराठीकडून प्राजक्ताचं खूप अभिनंदन. तिचं Farmhouse तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील अपडेट बातम्या आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.